नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र विक्रम वसूशी बोलायला जातो आणि तो रम्याच्या लग्नाबद्दल बोलतो. तर तेव्हा आता इथे वसूचा गैरसमज होतो की तिला असं वाटतं की पार्थसाठी आता रम्याचंच हात मागायला आलेला आहे आणि त्यावर तो विचारतो, मुलं किती लवकर मोठी मोठी होतात ना. तर आता तुला डायरेक्टच विचारतो आणि आता विचारल्यावर मात्र तिचा गैरसमज होतो आणि ती लगेचच म्हणते, माझा होकार आहे. तर त्यावर आता तोही खुश होतो, म्हणतो की खरंच तुझी काहीच हरकत नाही ना? तर ती म्हणते, हो, माझी कशाला काही हरकत असेल, लवकरात लवकर आपण हे कार्य उरकून टाकू. आणि तेवढ्यातच त्याला फोन येतो आणि ती म्हणते, तू फोनवर बोल तोपर्यंत मी आपल्या गुरुजींना फोन करून सगळा मुहूर्त वगैरे विचारून घेते. इतक्यात बाहेर फोनवर बोलायला येताच खाली पार्थ आणि रम्या काम करताना विक्रमला दिसतात आणि तेव्हा त्याची नजर त्यांच्यावर पडते आणि तो मनाशी विचार करतो, चला मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, आता लवकरच रम्यासाठी पण चांगला मुलगा बघायला हवा. इकडे वसूही बाहेर येते आणि ती मनाशी विचार करते की आता लवकरच यांचं लग्न उरकून टाकते, शुभ कार्याला उशीर कशाला. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता वसू सगळ्यांसमोर रम्याला विचारते, सांग यांना तुझं पार्थवर प्रेम आहे आणि पार्थचं पण ना? तर रम्या लाजून हो म्हणते, पण पार्थ मात्र चिडून जोरातच नाही असं म्हणतो. आणि हे ऐकल्यावर मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच प्रचंड धक्का बसतो. तेव्हा तो म्हणू लागतो, माझं रम्यावर प्रेम नाहीये. आणि आता त्यावर रम्या त्याला सांगू लागते, पण तूच लेटरमध्ये लिहिलं होतं ना, आणि आता एवढं सगळं असून तू नाकारतो कसं काय, असं का वागतो आहे? परंतु तो आईला समजावतो, आई खरंच माझं हिच्यावर प्रेम नाहीये. तेवढ्यात आता वसूचा खूपच राग अनावर होतो आणि ती डायरेक्टच विक्रमला विचारते, आज मी तुझी मोठी बहीण म्हणून तुला विचारते आहे, तू माझ्या मुलीला सून करून घेणार आहेस की नाही? आणि आता मात्र पार्थचे आईवडील विचारात पडतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.